नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, पोलीस भरती हॉल तिकीटबद्दल आपण काही महत्त्वाचे अपडेट आज आपण बघणार आहोत. काही विद्यार्थ्यांना याबद्दल डाऊट्स आहेत किंवा काही प्रॉब्लेम आहे तर ते सुद्धा आपण या व्हिडिओमध्ये क्लिअर करणार आहोत. तसेच मित्रांनो, सुरुवातीला चालक या पदाचे ग्राउंड झालेत. आता 1 ऑगस्टपासून मुंबई CP यांचे ग्राउंड चालू होणार आहेत. त्यांचे हॉल तिकीटसुद्धा आलेले आहेत. कोणत्या विद्यार्थ्यांचे हॉल तिकीट आलेत व कोणाचे आले नाही हे आपण आज बघणार आहोत. तसेच त्या संदर्भात असणाऱ्या अतिशय महत्त्वाची माहितीसुद्धा आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. यासाठी मित्रांनो, व्हिडिओ न स्किप करता पूर्ण बघा व आपण जर या चॅनलवर पहिल्या वेळेस आला असेल तर चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन ऑल क्लिक करा, जेणेकरून भरती संदर्भात येणारा प्रत्येक अपडेट आपण या चॅनलवर सर्वात आधी घेऊन येत असतो. तर चला मित्रांनो, तुमच्या जास्त वेळ न घेता आपण व्हिडिओला सुरू करूया. त्याआधी मित्रांनो, तुमच्यासाठी एक आनंदाची बातमी आहे. ऑफलाईन बॅचेसच्या एवढ्या चांगल्या प्रतिसादानंतर आता आपण ॲप्लिकेशनसुद्धा लॉन्च झालेले आहे. यामध्ये मित्रांनो, GSची एकदम चांगली तयारी तुमची होणार आहे व एकदम गावठी ट्रिक्स यामध्ये दिलेले आहेत. तुम्हाला GSमध्ये पैकीच्या पैकी मार्क या ट्रिक्सच्या माध्यमातून पडतील याची खात्री आम्ही घेतो. व मित्रांनो, यामध्ये आताच ॲप्लिकेशन लॉन्च झाल्यामुळे तुम्हाला स्पेशल डिस्काउंटसुद्धा भेटेल. व मित्रांनो, आपल्या चॅनलच्या मेंबरसाठी एक स्पेशल कुपन कोड आहे MK खाकी. हा कोड अप्लाय केल्यानंतर तुम्हाला अजून जास्त एक्स्ट्रा डिस्काउंट त्या ठिकाणी भेटेल. व मित्रांनो, एकदम स्वस्तामध्ये तुम्हाला ही बॅच भेटेल. तुम्हाला GSमध्ये पैकीच्या पैकी मार्क या ठिकाणी घेता येईल. ॲप्लिकेशन डाउनलोड करण्यासाठी डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेली आहे, त्या ठिकाणी क्लिक करून आपण ॲप्लिकेशन डाउनलोड करू शकता. व मित्रांनो, MK खाकी हा कोड अप्लाय करून स्पेशल डिस्काउंटसुद्धा मिळवा. तर मित्रांनो, सर्वात महत्त्वाचं हे आहे की सुरुवातीला चालक पदाचे ग्राउंड झालेत, त्यामुळे CPचे आत्तापर्यंत हॉल तिकीट आलेले नव्हते. पण आज आणि काल काही विद्यार्थ्यांचे हॉल तिकीट आलेले आहेत. ते विद्यार्थ्यांचे ग्राउंड 1 ऑगस्टपासून सुरू होणार आहेत. पण सर्वांचे का आले नाहीत किंवा तुमचे हॉल तिकीट आले का नाहीत? काही विद्यार्थ्यांचे मेसेज आले की सर, आम्हाला अपात्र केलं की काय, अपात्र त्या गोष्टीमुळे अपात्र झालेले असल्यामुळे आम्हाला हॉल तिकीट आले नाही का, हे खूप विद्यार्थ्यांचे डाऊट आहेत आणि त्याबद्दल खूप मेसेजसुद्धा मला येत होते. त्यासाठीच हा छोटीशी अपडेट घेऊन हा व्हिडिओ बनवलेला आहे. यामध्ये तुमचे काही डाऊट असतील तर ते क्लिअर होणार आहेत. सर्वात महत्त्वाचं मित्रांनो म्हणजे तुमचे हॉल तिकीट आलेले नसेल, तुमचे हॉल तिकीट त्या ठिकाणी दाखवत नसेल तर काळजी करण्याचे काहीही कारण नाही. कारण ज्या विद्यार्थ्यांनी सुरुवातीला फॉर्म भरलेले होते यामध्ये 3 ते 4 टप्प्यात हॉल तिकीट येतील. ज्या विद्यार्थ्यांनी शेवटी फॉर्म भरले होते त्यांचे शेवटच्या टप्प्यामध्ये हॉल तिकीट येतील. 2 वेळेस हॉल तिकीट आले, 3 वेळेस हॉल तिकीट आले तरीसुद्धा माझं हॉल तिकीट का आलं नाही याबाबत तुम्ही काळजी करू नका मित्रांनो. जेव्हा तुमच्या सोबतच्या मित्रांचे किंवा तुम्ही ज्यांच्यासोबत फॉर्म भरलेले होते त्यांचे आणि तुमचे हॉल तिकीट सोबतच येतील. त्यामुळे एखाद्या वेळेस त्यांचे आले तुमचे नाही आले तरीसुद्धा काळजी करू नका. एखाद्या वेळेस त्यांनी मागे पुढे विद्यार्थी करून सुद्धा हॉल तिकीट दिलेले आहेत, त्यामुळे काळजी करू नका की हॉल तिकीट आलं नाही सर, माझंच दाखवत नाही आहे, बाकी विद्यार्थ्यांचं दाखवत आहे.
तर यासुद्धा काळजी करण्याचं काही कारण नाही. बाकी मित्रांनो, तुमचं हॉल तिकीटसुद्धा लवकर येईल, कारण 3 ते 4 ग्राउंड त्यांनी ठेवलेले आहेत. रोजचे 2000 मुले एका ग्राउंडवर, 7 ते 8 हजार डेली मुले ते कॅन्डिडेट बोलवत आहेत. त्यामुळे हे ग्राउंड लवकरात लवकर होणार आहे व लेखीलासुद्धा तुम्हाला जास्त टाईम भेटणार नाही, कारण ग्राउंडच्या नंतर लगेचच मेरिट लावून ग्राउंडच्या पात्र विद्यार्थ्यांची यादी लावून ते लेखीसाठी बोलवतील. त्यामुळे तुमचा ग्राउंड चांगला आहे, तुमचं ग्राउंड तुम्हाला माहिती आहे 40पेक्षा जास्त मारता येईल, तुमचं 40पेक्षा जास्त ग्राउंड त्या ठिकाणी येईल. तर आत्तापासून अजून एक्स्ट्रा जास्त मेहनत करून स्टडी करा, जास्त तयारी लेखीची करा, कारण ग्राउंडला तुम्ही पात्र होणारच आहात. त्यामुळे त्यासाठी एवढं टेन्शन घेऊ नका. आणि पावसामुळे जास्त पावसामध्ये रनिंग करण्याचा प्रयत्न करू नका, इंजुरी होण्याचे चान्सेस आहेत, ते सुद्धा तुम्हाला धोकादायक ठरू शकते. त्यामुळे काळजी घेऊन सगळ्या गोष्टी करा, लेखीची तयारी चांगली करा, कारण तुम्ही तुमचं ग्राउंड चांगलं आहे, पात्र होणारच आहात. लेखी मागच्यासारखीच हार्ड असेल, पेपर मागच्या भरतीसारखाच हार्ड असेल, त्यामुळे रेग्युलर जे करतायत त्याच्यापेक्षा थोडंसं वेगळं करा. करंट अफेअरची सुद्धा थोड्या वेगळ्या पद्धतीने तयारी करा. जे सगळे वाचतायत ते तर वाचाच, पण एक्स्ट्रा जी माहिती आहे ती सुद्धा अभ्यासा. आणि विज्ञानमधले किंवा काही वेगळ्या गोष्टी आहेत ते सुद्धा एक्स्ट्रा तयारी करून ठेवा, कारण त्यातील प्रश्न आले तर तुमचे चुकायला नाही पाहिजे आणि 1 किंवा 2 मार्कांनी तुमचा रिझल्ट त्या ठिकाणी जाता कामा नये. त्यामुळे तुमच्या स्मार्ट वर्करला तुम्हाला जे ज्या पद्धतीने आवडेल त्या ठिकाणी तशी तयारी करा, पण यावर्षी नक्की वर्दी अंगामध्ये घाला मित्रांनो. व अजून काही तुम्हाला डाऊट असतील तर तुम्ही कमेंट करून सांगा, जेणेकरून तुमच्या त्या प्रश्नाचे उत्तर मी त्या ठिकाणी देता येईल. व अजूनही काही डाऊट असतील तर तुम्ही व्हॉट्सअपवर सुद्धा मेसेज करू शकता. व मित्रांनो, आपण जर चॅनलवर पहिल्या वेळेस आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर ऑल क्लिक करा. धन्यवाद मित्रांनो. जय हिंद, जय महाराष्ट्र.